गेल्या 3-4 दिवसांपासून सोशल मीडियावर एक पोस्ट फार फिरत आहे आणि त्यावरून अनेक जण खमंग चर्चा करत आहेत. ती पोस्ट आहे स्वतःला निष्पक्ष पत्रकार म्हणवणाऱ्या आणि इतरांना तुम्ही पाकिट पत्रकारिता करता असा आरोप करणाऱ्या निखिल वागळे यांच्या बाबतीतली. निर्लज्ज बनो अभियान करणारे आणि त्यासाठी महाराष्ट्रभर दौरे करणारे निखिल वागळे इतरांना सांगतात की घाबरू नका, मात्र निखिल वागळेच किती घाबरट आहेत आणि भित्रे आहेत हे त्यांनी अनेकदा सिद्ध केलेलं आहे. निखिल वागळे यांच्या बाबतीतली ती नेमकी बातमी काय आहे ज्यावर अनेक जण चर्चा करत आहेत ती आपण आता लगेचच जाणून घेणार आहोत. मात्र त्या अगोदर एक छोटीशी विनंती, जर तुम्ही MAHA PRAPANCHचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता निखिल वागळेंच्या बाबतीतली ती बातमी नेमकी काय आहे हे जाणून घेऊया. निखिल वागळे यांनी स्वतःच असं कबूल केलेलं आहे की कोणीतरी माझी अब्रू लुटणार होतं. त्यांच्या या विधानावर हसावं की रडावं हे उपस्थितांना तिथे समजलं नसावं. त्यामुळे निखिल वागळे यांनी तेच वाक्य 2-3 वेळा वेगवेगळ्या पद्धतीने बोलून दाखवलं. निखिल वागळे यांचं म्हणणं असं होतं की कोणीतरी एक जण माझी अब्रू लुटणार होता. निखिल वागळे यांना सांगावंसं वाटतं की तुम्हाला अब्रूच नाहीये तेव्हा तो लुटण्याचा प्रश्नच येत नाही. बरं, दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची अशी आहे, असा कोण माणूस असेल ज्याला निखिल वागळेची अब्रू लुटायचा प्रयत्न करायचा होता? त्यामुळे निखिल वागळे यांच्या या म्हणण्यावर कोणाचाही विश्वास बसणं शक्यच नाही. निखिल वागळे हे मदनाचा पुतळा तर अजिबातच नाही. राजबिंडेपणा, देखणेपणा यांपासून निखिल वागळे कोसो दूर आहेत. निखिल वागळे हे इतरांना पाकिट पत्रकार म्हणतात, विकले गेलेले पत्रकार असं म्हणतात. निखिल वागळे स्वतः तरी कोण आहेत? 6 वर्षांपूर्वी निखिल वागळे उद्धव ठाकरे यांना अत्यंत असभ्य भाषेमध्ये हिणवायचे. उद्धव ठाकरे हा खतरूड मनाचा माणूस आहे, त्यांच्याकडे दिलदारपणा अजिबातच नाही हे निखिल वागळे यांनी जाहीररित्या सांगितलं होतं. आणि आता तेच निखिल वागळे उद्धव ठाकरे यांचं गुणगान करण्यासाठी थकत नाहीत. कोणे एकेकाळी खतरूड वाटणारा उद्धव ठाकरे हा माणूस निखिल वागळे यांना आता अत्यंत सज्जन आणि दिलदार वाटायला लागलेला आहे. मध्यंतरी स्वतःची स्तुती करवून घेण्यासाठी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटाने अनेक पत्रकारांना, अनेक पत्रकार संस्थांना, अनेक वृत्तसंस्थांना पैसे दिले आणि पैसे देऊन स्वतःची प्रतिमा उजळवण्याचा प्रयत्न केला. निखिल वागळे हे देखील त्यांपैकी एक. निखिल वागळे यांना हिंदू धर्माचा, हिंदूंचा, हिंदुत्वाच्या विचारांचा विशेष असा तिटकारा आहे आणि त्यामुळे निखिल वागळे वेळोवेळी आपल्या मनातली घाण बोलून दाखवत असतात आणि येऊन जाऊन हिंदुत्ववाद्यांवर आणि हिंदुत्वावर टीका करतात. मात्र मध्यंतरी त्यांची ही टीका असह्य झाल्याने काही हिंदुत्ववादी विचार करणाऱ्या लोकांनी निखिल वागळे यांना जबरदस्त ट्रोल केलं. मात्र निखिल वागळे यावर असं बोललेले आहेत की या ट्रोलर्सची यादी मी जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडे देणार आहे. म्हणजे बघा, लोकशाहीच्या बाता झोडणारे निखिल वागळे हे स्वतःच दमदाटीची आणि मारहाणीची भाषा करतात. हिंदुत्ववादी विचार असणाऱ्या लोकांची यादी ते आव्हाडांकडे देणार म्हणजे काय, पुन्हा पुन्हा करमुसेसारखं प्रकरण होत राहणार. निखिल वागळे यांना महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण करायचं आहे का? यांना दंगली घडवायच्या आहेत का? लोकांना मारहाण करून त्रास द्यायचा आहे का? आणि जर हे खरं आहे तर निखिल वागळे कोणत्या तोंडाने समाजाला सांगतात की मी निष्पक्ष पत्रकार आहे किंवा मी पत्रकार आहे असं म्हणण्याचीच निखिल वागळे यांची लायकी नाही. निखिल वागळे यांचा हिंदू द्वेष इतका वाढलेला आहे की हिंदू किंवा हिंदुत्व हे दोन शब्द जरी त्यांच्या कानावर पडले तरी त्यांना असं वाटतं की कोणीतरी गरम शिसं आपल्या कानामध्ये ओतलेलं आहे. या माणसाला असं वाटतं की पृथ्वी तलावर याच्यापेक्षा जास्त हुशार आणि शहाणं कोणीही नाही, मात्र या माणसाचा दर्जा काहीही नाही हे एव्हाना आता महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे. ज्याप्रमाणे मनोज जरांगे शरद पवार यांच्या बोलण्यावरून चालतात, त्याचप्रमाणे निखिल वागळे शरद पवार उद्धव ठाकरे यांच्या बोलण्यावरूनच भुंकतात. निर्लज्ज बनो अभियान चालवणाऱ्या निखिल वागळे यांनी इथून पुढे हिंदू आणि हिंदुत्व यावर अजिबात बोलू नये. तुम्हाला राजकीय टीका टिप्पणी करायची आहे, तुम्ही अवश्य करू शकता, मात्र कोणाच्याही धर्मावर बोलून तुम्ही त्यांच्या भावना दुखावू शकत नाही. स्वतःच आधी काहीतरी आचरट बोलायचं आणि मग त्यावर प्रतिक्रिया आली की बघा बघा हिंदू कसे हिंसक आहेत, हिंदू कसे असहिष्णू आहेत अशी बोंब मारायची. हे धंदे आता निर्लज्ज बनोचा विश्वंभर चौधरी, असीम सरोदे आणि निखिल वागळे या तिघांनी देखील बंद केले पाहिजेत. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली तुम्ही काहीही बरळू शकत नाही, तुम्ही लोकांच्या भावना दुखवू शकत नाही. राहता राहिला प्रश्न तुमची अब्रू लुटण्याचा, तर ज्यांना अब्रूच नाही ती का लुटली जाईल? असलं काहीतरी फालतू विधान करून चर्चेमध्ये राहण्याची निखिल वागळे यांची जी केविलवाणी धडपड चालू आहे यावरूनच कळून येतं की एक युट्यूबर म्हणून सुद्धा ह्यांना आता कोणीही किंमत देत नाहीये. अनेक वर्तमानपत्रांमधून, अनेक वृत्तसंस्थांमधून ह्यांना अपमान करून हाकलून देण्यात आलेलं आहे. तेव्हा आणखी अपमान होऊ नये असं जर निखिल वागळे यांना वाटत असेल तर त्यांनी त्यांच्या तोंडावर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. निखिल वागळे यांच्यासाठी दोन शब्द कमेंटमध्ये नक्की लिहा मित्रांनो. जहाल हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. या दोन्हीही यूट्यूब चॅनलवरून आम्ही हिंदुत्वाचा विचार आणि महाराष्ट्र धर्म पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, ज्यासाठी तुमच्या पाठिंब्याची, सहकार्याची आणि मदतीची नितांत गरज आहे. तेव्हा आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला यावर तुमचं मत काय आहे हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.